श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायची आहे, तुमचा शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग, विवाह योग कसा राहणार आहे याबद्दलची तर संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्कीच तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची कन्या रास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता आत्मविश्वासाच्या दृष्टीने लग्नस्थानात असणारे केतुदेव हे तुम्हाला किरकोळ प्रमाणामध्ये नैराश्य आणतात किंवा तुम्हाला तुमचं मन हे एखाद्या महत्त्वपूर्ण गोष्टीतनं डायव्हर्ट करून इतर काही अवांतर गोष्टींमध्ये जास्त रमवतात. मग हा त्रास तुम्हाला या महिन्यामध्ये जास्त प्रकर्षाने जाणवू शकतो. मग यातनं बाहेर पडण्यासाठी तुम्ही काय कराल, तर यासाठी विशेष उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. नक्की करून पहा, म्हणजे तुम्हाला स्वतःला तुमचं जे चंचल मन होत आहे त्यातनं बाहेर पडण्यासाठी मदत मिळू शकेल. धनस्थानाची स्थिती पाहता या महिन्यामध्ये गुंतवणुकीचे योग तुम्हाला 16 जुलै नंतर प्राप्त होतील. तोपर्यंत मात्र मोठ्या प्रमाणातील गुंतवणुकी करायच्या असतील तर थोडे थांबलेले बरे राहील. त्याबरोबरच तुम्हाला या महिन्यामध्ये तुमच्या कुटुंबाचं सौख्य मोठ्या प्रमाणात प्राप्त होईल. त्यांच्या सानिध्यात जास्तीत जास्त राहण्याचे शुभ संकेत प्रकर्षाने येत आहेत. त्याचबरोबर राशीपत्रिकेतील तिसरं घर, ज्यावरून आपण परिश्रम, पराक्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी पाहतो, या सर्व दृष्टीने विचार केला तर तृतीयेश मंगळदेव ज्यांचं गोचर अष्टमातनं होत आहे, त्यामुळे या महिन्याच्या 14 तारखेनंतर तुम्हाला तुमच्या कार्याचा विशेष गुणगौरव प्राप्त होईल. तोपर्यंत मात्र तुम्हाला कष्ट मोठ्या प्रमाणात पडतील. मंगळदेवांची स्थिती अतिशय उत्तम आहे, कारण मंगळदेव हे स्वतःच्या राशीतनं गोचर करतायत, परंतु ते अष्टमस्थानात गेलेत. अष्टमस्थान हे त्रिकस्थान भाव आहे. त्या भावामध्ये गेलेला प्रत्येक ग्रह थोड्याशा उशिरा तुम्हाला यश प्राप्त करून देतो आणि त्याच माध्यमातून सांगितलं की तुम्हाला तुमची कीर्ती आणि प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी थोडासा विलंब होऊ शकतो. याबरोबरच मीडिया क्षेत्राशी रिलेटेड काम करणाऱ्या वर्गाला, IT क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला हा महिना विशेष लाभदायक ठरणार आहे. कामाची संधी आणि त्यातनं उत्तम प्रकारची प्रगती करून घेण्यासाठी तुम्हाला हा महिना म्हणता येईल. त्याबरोबर वाहन वास्तूचं सौख्य या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर हे वृषभेतनं म्हणजेच भाग्यातनं होत आहे.
भाग्यस्थानातलं गुरुदेवांचं गोचर नक्कीच तुम्हाला वाहन वास्तू खरेदी करण्यासाठीचे विचार येऊ देतील किंवा त्या संदर्भातील तुम्ही सक्रिय व्हाल, ते कार्य करण्यासाठी, ते संपन्न करून घेण्यासाठी, वाहन वास्तू प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला या महिन्यात जास्त प्रयत्नशील तुम्ही राहणार आहात. अशा पद्धतीने शुभ संकेताचा महिना आहे. वास्तूमध्ये सौख्य प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे आणि त्यासाठी तुमची विशेष धडपड राहणार आहे. घरामध्ये आध्यात्मिक कार्य घडून येतील आणि त्या माध्यमातून सुद्धा घरामध्ये सुख शांती प्राप्त होऊ शकेल. याबरोबर पंचम स्थानाकडे वळूयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं हे पाचवं घर. या ठिकाणी असणारी शनिदेवांची रास आणि शनिदेवांचं गोचर हे षष्ठातनं होत आहे. सहावं घर शनिदेवांचं स्वतःचं घर आहे, रिपुस्थान आहे. या ठिकाणी शनिदेव जेव्हा जातात त्यावेळेस तुम्हाला विशेष स्वतःच्या राशीत गेल्यामुळे लाभ प्राप्त करून देतात. त्याच माध्यमातून विचार केला तर शनिदेवांचं हे गोचर तुम्हाला शिक्षणासाठी अतिशय उत्तम आहे, परंतु प्रेम प्रणयासाठी मध्यम स्थिती दर्शवतं. किरकोळ प्रमाणामध्ये तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसीसोबत आर्ग्युमेंट्स होऊ शकतात. एखादा जुना विषय परत सातत्याने बाहेर निघून त्यावर चर्चा होऊन तुमचं जे नातं आहे ते कलुषित होऊ शकतं. विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्याचबरोबर संततीच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संततीसोबत जास्तीत जास्त तुम्हाला वेळ व्यतीत करणारा आणि आनंद प्राप्त करून घेणारा असा आहे. याबरोबर उच्च शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा महिना अतिशय उत्तम आहे. शिक्षणामध्ये एकसंघता लाभणं आणि प्रामाणिकपणे तुमच्याकडनं अभ्यास होणं असे शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना राहील. षष्ठ स्थानाकडे वळूयात. रोगहित शत्रूंचा त्रास आपण या स्थानावरनं पाहतो आणि त्याचबरोबर ऋणमुक्त होऊ का किंवा ऋण होईल का हेही विचार आपण या स्थानावरनं करत असतो. खरेदी विक्रीचे व्यवसाय सुद्धा आपण सहाव्या घरावरनं पाहत असतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर सहाव्या घरामध्ये असणारी शनिदेवांची रास आणि शनिदेवांचं गोचर षष्ठातनं होत आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणातील कुयोग नाहीत, परंतु तुम्हाला या महिन्यामध्ये व्यवहार करताना, आर्थिक मोठे व्यवहार करताना, जमिनी खरेदी विक्री संदर्भातील व्यवहार करताना विशेष काळजी घ्यायची आहे. कारण शनिदेव हे स्वतःच्या राशीतनं जरी गोचर करत असतील तरी सप्तमातनं राहुदेवांचं गोचर आहे, ते अचानक तुम्हाला एखादं संकट निर्माण करून देतील. तुमचे पैसे अडकतील, गुंतवले जातील आणि ते परत येताना थोडासा विलंब होऊ शकतो, म्हणून विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. किरकोळ प्रमाणामध्ये कंबरदुखीचा किंवा पोटऱ्या, पावलं दुखण्याचा त्रास होऊ शकतो. मोठ्या प्रमाणातील कुयोग नाहीत. गुडघेदुखीचा किंवा सांधेदुखीचा त्रास जर तुम्हाला पूर्वजच असेल तर तो थोडासा बळावू शकतो किंवा वाढू शकतो. मोठ्या प्रमाणातील कुयोग या महिन्यात नाहीत. बरोबर सप्तम स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर जे जोडीदाराचं सौख्य दर्शवतं, त्याचबरोबर सातव्या घरावरनं आपण भागीदारीचे व्यवसाय पाहत असतो. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मीन रास, गुरुदेवांची रास, राहुदेव त्याच ठिकाणी आहेत, लग्नस्थानात केतुदेव आहेत, त्यामुळे भागीदारीचा व्यवसाय करताना थोडासा विचारपूर्वक करायचा आहे. आणि त्याचबरोबर कुठला व्यवसाय तुम्ही सुरू करताय तर त्या व्यवसायामध्ये सुरुवात होताना थोड्याशा अडचणी येऊ शकतात. मग यासाठी विशेष उपाय मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ते तुम्ही नक्की करा. जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर राहुदेव सप्तम स्थानात उपस्थिती दर्शवतात, म्हणजेच तुमच्या नात्यामध्ये किरकोळ प्रमाणात वाद दर्शवतात. मग हे वाद होऊ नयेत, नातं उत्तम राहावं, एकमेकांना समजून घेऊन प्रपंच व्हावा, यासाठी काय करता येईल तर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला जी उपासना सांगणार आहे ती उपासना करायची आहे. भाग्यस्थानाकडे वळूयात. राशी पत्रिकेतील नववं घर, ज्यावरून आपण करिअरची संधी पाहतो, नवीन नोकरी प्राप्त होईल का या गोष्टीचा विचार करत असतो. या दृष्टीने विचार केला शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर कर्मात्न होत आहे. 7 जुलै नंतर शुक्रदेवांचं गोचर लाभात्न होईल, त्यामुळे नवीन नोकरीची संधी तुम्हाला 7 जुलै नंतर प्राप्त होऊ शकते. IT क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्या वर्गाला या महिन्यामध्ये विशेष लाभाची संधी आहे. नवीन नोकरी लगेचच प्राप्त होऊ शकते. याबरोबरच ज्यांना व्यवसाय करायचे अशा व्यावसायिक वर्गाला सुद्धा 13 जुलै नंतरचा कालावधी उत्तम आहे व्यवसायामध्ये लाभ प्राप्त करून घेण्यासाठी. आर्थिक आवक वाढण्यासाठी सुद्धा 13 जुलै नंतरचा कालावधी अतिशय उत्तम आहे. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर कागद, कापड, गोड पदार्थ, संगणक क्षेत्र, त्याचबरोबर औद्योगिक क्षेत्रामध्ये लागणाऱ्या मशिनरी या संदर्भातील व्यापारी वर्ग यांच्यासाठी हा महिना विशेष लाभदायक आहे. किराणा आणि त्याचबरोबर होलसेल संदर्भातील प्रत्येक किरकोळ विक्रेते यांच्यासाठी सुद्धा हा महिना विशेष लाभदायक आहे. याबरोबरच जे शिक्षक वृंद आहेत त्यांच्यासाठी हा महिना विशेष लाभदायक आहे, कारण तुमचे कर्मेश बुधदेव यांचं गोचर हे चंद्रदेवांच्या राशीतनं कर्क राशीतनं होत आहे. त्यामुळे विशेष तुम्हाला कामाचा गुणगौरव प्राप्त होणं, कामामध्ये एकसंघता लाभणं असे शुभ संकेत आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या कामामध्ये कार्यक्षेत्राचा गुणगौरव प्राप्त करून देण्यासाठी बुधदेवांची कृपा होऊ शकते. 12व्या घराकडे वळूयात. राशीपत्रिकेतील 12वं स्थान ज्यावरून आपण खर्च पाहतो आणि त्याचबरोबर परदेशात जाण्याची संधी पाहत असतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी रविदेवांची रास, रविदेवांचं गोचर कर्मात्न होत आहे. त्यामुळे तुमच्या नोकरीनिमित्त किंवा व्यापारानिमित्त परदेशात जाण्याची संधी तुम्हाला या महिन्यात नक्कीच प्राप्त होऊ शकते आणि त्या संधीचं सोनं करून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक चांगला आमूलाग्र असा बदल घडवून आणू शकता. व्यापारानिमित्त किंवा नोकरीनिमित्त बाहेर देशामध्ये जाण्याचे शुभ संकेत तुम्हाला या संपूर्ण महिनाभर लाभत आहेत. त्याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर कामानिमित्त फिरण्याचे योग आहेत, त्या माध्यमातून तुमचा खर्च होऊ शकतो आणि एका ठिकाणी गुंतवणुकीचे योग आहेत, त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. अर्थात हा खर्च सकारात्मक होणार आहे, त्यामुळे विशेष काळजी करण्याची आवश्यकता नाही. तर आता आपण सगळ्यात महत्त्वाची आहे ती उपासना आणि ती उपासना कोणती करायची आहे तेच जाणून घेणार आहोत. उपासनेच्या दृष्टीने विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची शिक्षणासाठी उत्तम यश येण्यासाठी रिम शम शनेश्वराय नमः हा जप करायचा आहे. त्याचबरोबर आरोग्य उत्तम राहण्यासाठी रिम मृत्युंजयाय नमः हा जप करायचा आहे. याबरोबरच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जोडीदाराचं सौख्य प्राप्त व्हावं, भागीदारीच्या व्यवसायामध्ये फसवणूक होऊ नये, मोठ्या प्रमाणातील गुंतवणुकीचे योग येतील आणि त्यात फसवणूक होऊ नये, या सगळ्यासाठी तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण रोज करायचं आहे. त्याचबरोबर दररोज सूर्याला अर्घ्य द्या, म्हणजे तुमचं आरोग्य उत्तम राहील. संधिवाताचा त्रास किंवा वाताचे विकार तुम्हाला वारंवार त्रास जाणवणार नाहीत. त्याचबरोबर ज्यांना विवाह करायचा आहे तर अशा विवाह इच्छुक युवक युवतींनी या संपूर्ण महिनाभर दत्त महाराजांची उपासना करायची आहे. त्याचबरोबर लग्नस्थानातील केतुदेव जे मनामध्ये नैराश्य निर्माण करतात, चंचलता निर्माण करतात, तर तो त्रास कमी होण्यासाठी दर बुधवारी आणि शुक्रवारी व्यंकटेश बालाजीचं दर्शन घ्यायचं आहे. आज आपण कन्या राशीच्या जातकांना जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार याची माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहेत ज्यातनं तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.